लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी भाजपच्या अमरावती लोकसभेच्या आमदार navneet rana या त्यांच्या प्रचार रॅलीत धनुष्यबाण खेचून मारण्याच्या स्टाईलमुळे चर्चेत होत्या, पण त्यांचा पराभव झाला. काँग्रेसच्या बळवंत वानखेडे यांनी त्यांचा पराभव केला. पण चर्चा मात्र अमरावतीच्या काँग्रेस नेत्या yashomati thakur यांची झाली, कारण काँग्रेसचा विजय झाल्यावर त्यांनी नवनीत राणांना त्यांच्याच धनुष्यबाण स्टाईलने उत्तर देऊन डिवचलं होतं. पण आता विधानसभा आहे आणि लोकसभेतला पराभव राणा दाम्पत्याच्या जिवारी लागला आहे, त्यामुळे ती काहीही करून yashomati thakur यांना आव्हान देणार हे नक्की. तर काय आहे yashomati thakur आणि त्यांच्या विधानसभेच्या मतदारसंघाची समीकरणं, बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. गेल्या 15 वर्षांपासून तिवसा हा काँग्रेसचा गड अभेद्य राखणाऱ्या yashomati thakur त्यांच्या विरोधात जंग जंग पछाडूनही यश हाती का येत नाही, ही भाजपची चिंता या निवडणुकीतही कायम राहणार. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या विजयात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत yashomati thakur यांनी आपली स्थिती मजबूत केली आहे, पण तरी त्यातून विरोधकांची संख्या मात्र वाढली आहे. 1978 मध्ये अस्तित्वात आलेल्या तिवसा मतदारसंघात आतापर्यंत झालेल्या 9 निवडणुकांमध्ये काँग्रेसने 5 वेळा विजय मिळवला. काँग्रेसचे भैयासाहेब ठाकूर, शरद तसरे, भाकपचे भाई मंगळे यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. 1999 आणि 2004 मध्ये भाजपच्या साहेबराव तट्टे यांनी सलग 2 वेळा इथून विजय मिळवला होता. तेव्हापासून भाजपला या मतदारसंघात सूर गवसलेला नाहीये. 2009 पासून हा मतदारसंघ काँग्रेसकडे राखण्यात yashomati thakur यांनी यश मिळवलं आहे. 2004च्या विधानसभा निवडणुकीत यशोमती ठाकूरांचा तिवसामध्ये पराभव झाला होता. पण पराभवाने खचून न जाता ठाकूरांनी तिवसा मतदारसंघात सातत्याने संपर्क ठेवून संघटनात्मक बांधणी केली. त्याचा लाभ त्यांना गेल्या 3 निवडणुकांमध्ये झाला. 2014च्या निवडणुकीत yashomati thakur यांच्या सख्ख्या बहिणीने त्यांच्या विरोधात बंड पुकारून त्यांना आव्हान दिलं होतं, पण तिवसाच्या मतदारांनी yashomati thakur यांना पुन्हा संधी दिली. विदर्भातील एकमेव काँग्रेस उमेदवार म्हणून विजयी होण्याचा मान त्यांनी मिळवला होता. सप्टेंबर 2019 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या महाजनादेश यात्रेची सुरुवात ही तिवसा मतदारसंघातील गुरुकुंज मोझरी येथून केली होती. या निवडणुकीत भाजपा शिवसेना महायुतीत ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आली होती. शिवसेनेचे राजेश वानखेडे यांना 10,361 मतांनी पराभव पत्करावा लागला. राजेश वानखेडे यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्यासह भाजपच्या माजी जिल्हाध्यक्ष निवेदिता चौधरी, रविराज देशमुख हेही उमेदवारीसाठी दावेदार आहेत. शिवसेनेच्या शिंदे गटानेही या ठिकाणाहून तयारी चालवली आहे. पण यशोमती ठाकूरांच्या विरोधात उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडेल हे येणाऱ्या काळात कळेल.
तिवसा मतदारसंघाची जातीय समीकरणे पाहिली तर हा मिश्र वस्तीचा मतदारसंघ आहे असं म्हणावं लागेल. मराठा, कुणबी, माळी, मुस्लिम मतदारांची संख्या तुलनेने अधिक असली तरी इथे धनगर आणि तेली समाजाची मतही भरपूर आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ बहुभाषी आणि बहुजातीय असं म्हणावं लागेल. कोणत्याही एका जातीय घटकाचं वर्चस्व या ठिकाणी नाहीये. नगर परिषद नसलेल्या आणि 4 तालुक्यांमध्ये विभागला गेल्याने विस्तीर्ण बनलेला हा मतदारसंघ संपूर्ण ग्रामीण आहे. इथे 20.88% अनुसूचित जातीचे मतदार, 5.17% अनुसूचित जमातीचे तर 10.2% मुस्लिम मतदार आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांना तिवसा मतदारसंघातून 10,576 इतकी मतांची लीड मिळाली होती. या मतदारसंघावरील काँग्रेसचं वर्चस्व या निमित्ताने अधोरेखित झालं. yashomati thakur यांनी काँग्रेसच्या प्रचाराची मुख्य धुरा सांभाळली होती. बळवंत वानखेडे यांच्या विजयामुळे यशोमती यांचं स्थान अधिक बळकट झालं असलं तरी त्यांचे विरोधक आता एकवटले आहेत. बडनेराचे आमदार ravi rana आणि yashomati thakur यांच्यातील वैर आणखी वाढला आहे. त्यामुळे yashomati thakur यांचे विरोधक राजेश वानखेडे यांना बळ देण्याचा प्रयत्न राणा दाम्पत्य नक्कीच करते. आता या एकूण समीकरणावरून तिवसा मतदारसंघात कोणाची सरशी होणार याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा.